नमस्कार, मी गणेश Achwal, Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मराठी चित्रपटांचा सिक्वल असा एक ट्रेंड गेली अनेक वर्ष आपल्याला माहिती आहे. आता यंदाच्या वर्षी सुद्धा काही काही चित्रपटांचे सिक्वल प्रदर्शित होत आहेत. तुम्हाला आठवत आहे, काही वर्षांपूर्वी Saade Maade तीन या चित्रपटानं धमाल उडवली होती. Kurale ब्रदर्सची भन्नाट केमिस्ट्री तुम्हाला नक्कीच आठवत असेल. आणि आता 14 नोव्हेंबर 2025 रोजी प्रदर्शित होणारे चित्रपट पुन्हा एकदा Saade Maade तीन या शीर्षकाचा. चित्रपटाचं दिग्दर्शन अंकुश चौधरीच आहे आणि चित्रपटाचं पोस्टर नुकतंच लॉन्च करण्यात आले. तुम्हाला दिसतंय की या चित्रपटामध्ये भरत जाधव, मकरंद अनासपुरे आणि आपल्या सर्वांचे लाडके अभिनेते पद्मश्री अशोक सराफ आणि यांच्याबरोबर समृद्धी केळकर, Rinku Rajguru यांच्या सुद्धा भूमिका या चित्रपटात आहे. आणि हो, आपल्या सर्वांचा लाडका अभिनेता सिद्धार्थ जाधव हा सुद्धा या चित्रपटात आहेच. कलाकारांची फौज या चित्रपटात तुम्हाला बघायला मिळणार आहे. पुन्हा एकदा Saade Maade तीन 14 नोव्हेंबरला प्रदर्शित होतोय. बघूया या चित्रपटाला कसं यश मिळतंय ते. असेच अपडेट्स बघत राहण्यासाठी Subscribe करा स्वामी कृपा क्रिएशन्सला.